Samaj tv वर आपले स्वागत आहे. देवली तालुक्यातील अंदोरी या ठिकाणी आज आठवडी भरतो. या बाजारात असलेल्या मच्छी दुकानात जाऊन समाज टीव्हीचे वर्धा जिल्हा प्रतिनिधी Padmakar Kamble यांनी मच्छी विक्रेते निरंजन शिवरकर यांची मुलाखत घेतली. पहा तो ग्राउंड रिपोर्ट.
हॅलो, आज अ, देवळी तालुक्यातील अ, आजनी अंदोरी इथे आठवडी बाजार आहे आणि या आठ आठवडी बाजारामध्ये अ, आणि जे व्यावसायिक आहे ते व्यावसायिकडं मी आलो. अ, तुमचं नाव काय आहे साहेब?
निरंजन शिवरकर.
निरंजन शिवरकर. तुम्ही कोण्या गावचे आहे?
अंदोरी, आंजी अंदोरी.
तुमचा व्यवसाय का कोणता आहे?
हे मच्छी मच्छी मारायचा.
हे किती वर्षापासून?
हे माझा झाला दहा वर्ष.
हो का?
हो.
तुम्हाला मुलं बाळ किती आहे?
तीन मुलं आहे, दोन मुली एक मुलगा.
बरं बरं ठीक. को- कोण्या वर्गामध्ये आहे?
अ, दोन आहे अंगणवाडीत, एक आहे घरी.
मग तुम्ही जो व्यवसाय चालू आहे किती दहा वर्ष झाले?
हो.
मग हे तुम्ही जो व्यवसाय करता म्हणजे कशासाठी करता बा?
हा,
व्यवसाय कशासाठी करता?
पोटासाठी.
पोटासाठी आणि तुमच्या मुलाबाळासाठी नाही का?
माझ्या मुलाबाळासाठी आलं त्याच्यात.
हां, मग मला एक सांगा, तुम्ही ह्यो कार्यक्रम करत आहे आणि मुलाबाळाच्या शिक्षणासाठी हा व्यवसाय चालू आहे, तुमच्याकडे शेती वगैरे आहे?
हो. हो. शेती आहे चार एकर, दोघं भाऊ आहे.
का लावलं तिथे?
का म्हटलं?
का लावलं म्हटलं ते?
पयाटी लावली, खड्डून गेली.
मग त्याचा मोबदला तुम्हाला शासनाने दिला नाही का?
अजून शासनापत्र काही मार्फत गेलं नाही.
नाही का? मला मनाचं एकच आहे, तुम्ही आता तुमच्या मुलाला घडवायचं आहे, म्हणजे शिक्षण चांगलं द्यायचं आहे आणि त्यांना म्हणजे आपल्या व्यवस हो व्यवसाय करून तुम्हाला त्यांना शिकवायचं आहे.
साफ करून हो. हो, त्यासाठी हो धंदा करावा लागत आहे. हा हा बराबर.
तर शिकवायचं आहे तर तुम्हाला संविधान माहीत आहे का?
अं, संविधान तर आता पुढचं माहीत नाही सर.
संविधान म्हणजे काय माहीत आहे का?
नाही.
आपल्या देशाचं संविधान कोण लिहिलं हे माहीत आहे का तुम्हाला?
हा, बाबासाहेब आंबेडकर.
तुमच्या घरी प्रतिमा आहे का?
आहे ना.
आहे का?
हो.
बरं, मी तुमच्या घरी लगेच पुढच्या हप्त्याला येईल.
हो.
धन्यवाद तुम्ही माहिती दिल्यानंतर.
हा.
सर्वांना माझा सप्रेम नमस्कार. जय भीम.
जय भीम.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.